सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये शेतकरी आपल्या बैलांसोबत काय करत आहे आणि बैलांनीसुद्धा एका इशाऱ्यावरती काय केलेले आहे ते पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक प्राण्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण शेतकऱ्याची खरी संपत्ती म्हणजे त्याची बैलजोडी असते आणि बैलजोडी इतकी प्रामाणिक आहे की त्याच्या शेतकऱ्याच्या एका इशाऱ्यावरती बैलांनी लांबूनच एका इशाऱ्यावरती आलेला आहे आणि एक बैल शेतकऱ्याच्या जवळ असतो आणि एक लांब. शेतकऱ्याने बैलाच्या खांद्यावरती जू ठेवल्यानंतर दुसरा बैल लांब असतो आणि त्याला एका इशाऱ्यावरती शेतकरी बोलावून घेतो आणि बोलावून घेतल्यानंतर ते जू आपल्या खांद्यावर आपोआप त्या बैलांनी घेतलेले आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे आणि व्हायरल झाल्यानंतर याला कमेंटसुद्धा चांगले आले आलेले आहेत.